Jamner शहरात स्वतःची जागा नसलेली गरीब कुटुंबे किती असावीत याची निश्चित माहिती नगरपालिकेकडे नाही. गेल्या एक महिन्यापासून शहरातील काही गरीब कुटुंबातील महिला नगरपालिकेकडुन मोफत घरकुल मिळणार असल्याची ऐकीव माहिती मिळत असल्याने ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी धावपळ करीत असल्याचे दिसून येत आहे. वास्तविक तशी कोणतीही शासकीय योजना सध्या सुरू झालेली नाही. मात्र भागीदारी तत्वावर परवडणारी घरे बांधण्यासाठी लाभार्थ्यांना केंद्र व राज्य शासनाकडून विशिष्ट रक्कम अनुदान स्वरूपात दिली जाते. यासाठी ऑनलाईन नोंदणी सुरू झाल्याची माहिती मिळाली आहे. मात्र या योजनेचा लाभ घेणारा लाभार्थी हा बेघर असला पाहिजे अशी अट आहे. बेघर म्हणजे त्याच्या स्वतःच्या नावावर कोणतीही जमीन नसावी. आता असे होत आहे की ऑनलाईन नोंदणी करणाऱ्यांच्या अशिक्षितपणाचा व भाबडेपणाचा गैरफायदा काही ऑनलाईन सेंटर चालक घेत असल्याचे लाभार्थ्यांकडून सांगण्यात आले. त्यांच्याकडून तीनशे ते चारशे रुपये ऑनलाईनसाठी घेतले जात असल्याचे ऐकण्यात येत आहे. या सर्व प्रकारानंतर जामनेर शहरात स्वतःची जागा नसलेले किती कुटुंब राहतात याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता तशी माहिती नगरपालिकेकडून मिळाली नाही. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून असे कोणतेही सर्वेक्षण झाले नसल्याचे सांगण्यात येते. एकूणच गोरगरिबांची होणारी फरफट पाहता जबाबदारी ओळखून नगरपालिकेने किंवा त्या त्या प्रभागातील नगरसेवकांनी अशा लाभार्थ्यांना योग्य ती माहिती दिली पाहिजे, जेणेकरून गैरसमज दूर होतील. गेल्या वीस वर्षात जामनेर शहरात बेघरांची संख्या मोठ्या संख्येने वाढली आहे. त्या तुलनेत घरकुल वाटप बंदच आहे. वीस वर्षापूर्वी बांधलेली घरकुले त्यानंतर कोणतीही योजना नगरपालिकेने राबवली नाही अशी माहिती मिळाली आहे. घरकुलधारकांची असलेली स्थिती, बेघरांची असलेली स्थिती यावर निश्चितच विचार झाला पाहिजे. जामनेर शहरातील सर्वच भागात गोरगरीब झोपडपट्टीधारकांची अवस्था बिकट आहे. प्रत्येकाला असे वाटते की आपल्यालाही स्वतःचे घर मिळाले पाहिजे. केंद्र शासनाने दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना आपली घरे मिळतील अशी योजना आखली होती. आता पंतप्रधान आवास योजनेचा टू पॉईंट झिरो असा प्रकल्प राबवण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत सर्वांना परवडतील अशी घरे भागीदारी तत्वावर उभारली जाण्याची योजना शासनाकडे आहे. या शासनाची योजनेची माहिती सर्वसामान्यांना व्हावी यासाठी पालिकेने पुढाकार घेतला पाहिजे, एवढे मात्र निश्चित.